ठेवलाय तिने फोड्यामध्ये. काय
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
Thank you.
Thank you,
ठीक आहे, तू पण गोड गोड बोल.
thank you.
आमचा पण घे काय तिळगुळ. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? आज चेतनने सुट्टी घेतली आहे, जरा दोन तीन काम आहेत अर्जंट, म्हणून त्याला बाहेर जायचं आहे. आणि बघा चेतन कसं गाणं म्हणतोय बघा, बघितला चेतनचा आवाज? आणि गाण्याची पूर्ण वाट लावली त्याने. आणि अनामिका बघा इकडे कशी असं ती मजा करते. अनामिका जवळ काय चालू आहे? ए, थांब ना.
काय बोलत होतीस तू?
बघा काय करतोय. काय विचार काय तुझा? काय विचार काय करतोयस काय नक्की? आ, थांब ना, थांब ना, किती मस्ती तुझी.
तसंच.
आज सुट्टी आहे म्हणून काय मस्ती चालू आहे का? आणि आमची शोना बघा कुठे जाऊन बसली आहे. यायचंय पिल्लू? हा येते आतमध्ये, येतेस काय ग?
भूमिका मनीम्यावाली, मनीम्याव, मनीम्यावाली तिकडे.
बघा कशी ओरडते चू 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 करून. आणि इकडे ना मांजर आलं होतं आता इकडे, तर तिला ना घाला मांजर आली होती म्हणून <laughs> मांजराला बघून खाली पडली होती. आणि इकडे एज वगैरे कसं बांधलं हे बघा, हे बघा इथे असं मस्त खूप लांब असं अजून पण पुढे आहे. तर सोसायटीची आहे उद्या सत्यनारायणाची पूजा म्हणून ते बांधलंय स्टेज. आणि चल येतेस, चल येतेस, येतेस नाही तिला खेळायचंय, खेळते ती, खेळायचंय तिला, नाही बोलते मी येत. नाश्ता वगैरे झालाय, चेतनला कांदे पोहे दिले करून खायला.
येस.
आणि आता रेडी झालाय चेतन जाण्यासाठी.
हो.
तर मग काय करू आता जेवण?
जेवण आज काय?
वांग्या बटाट्याची भाजी करू का?
हो, आज ऍक्च्युअली काहीतरी आणायचं होतं मच्छी वगैरे, <laughs> पण मच्छीवालीच नाही आली होती, मी गेलेलो खाली.
आणि बघा बघा <laughs> बघा
त्याच्यामुळे आता काय असंच व्हेजच खाऊ मग.
मच्छी लवर. नाही डाळीची आमटी करते, शेवग्याची शेंग घालून, आणि हे करते आपलं वांग्या बटाट्याची भाजी करते.
हम्म. हो
वांग्या बटाट्याची चवळ टाकू हां की नको?
हो, चालेल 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 चालेल, जेवढा पण
बघते, जर घातला तर घालते, नाहीतर मग सिम्पलवाली करू. हां साधीवाली.
चालेल.
मच्छी खायचं मन झालं होतं ना, म्हणून म्हटलं जवळ ॲड करू का त्याच्यामध्ये? चालेल चालेल लगेच चालेल.
<laughs>
हां चालणार नाही कारण आज संकष्टी आहे, मला नाही चालणार.
हो
<laughs> काय
हो,
चला जाऊन ये लवकर.
बाय बाय, चालेल. ते आलं नाही का मच्छीवाले संकष्टी म्हणून?
हो म्हणूनच आलं नसेल मच्छीला. हे बघा मंडळी, आत्ताच डोअरच्या बाहेर पडलेलं मला मिळालं. हे बघा हे सोसायटीमध्ये आमच्या. तर मी सकाळी सकाळी जेव्हा ते कचऱ्याचा डब्बा बाहेर ठेवतो ना, कचरा वगैरे काढतो आपण, त्यावेळेला हे बघा मिळाले.
चिंगुली माझी चिंगुली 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 माझी
काय माहीत नाही कोणाचं आहे, असं आहे हे बघा, हार्टच्या आकाराचं असं मिळालं आहे.
चिंगुली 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 चिंगुली.
ग्रुपवर मेसेज केला आहे, कोणाचं असेल तर घेऊन जा म्हणून. हे बघा असं,
हा.
पण कोणी अजून आलं नाही आहे न्यायला. <laughs> येतील जर कोणाचं असेल तर, आणि नसेल तर मग राहिलं. अनामिका काय करतेस तू पिल्लू? का करते तू शोनू? हां का करतेस? Good morning Anamika, good morning. Anamika बघ कशी आमची चणे खाते बघा, खूप आवडतात तिला चणे. असे कडधान्य असतात ना, हो ना, खूप आवडतात ना तुला? हो ना, खूप आवडतात ना पिल्लू? हो हो आवडतात ना भरपूर, हो ना. असे कडधान्य असतात ना भिजवलेले, खूप आवडतात अनामिकाला. बघा कशी खाते बघा, खूप खुश असते ती हे खाण्यासाठी. हो मस्त लागतंय, हे मस्त लागतंय ना.
हे बघा जरा आता चेतनसाठी पोहे करते थोडेसे. आणि हिला बघा पोहे पण हवे झाले बघा. सगळं पाहिजे असतं, जेवढं बनवते बनवते ना सगळ्यात पुढे असते ती, माहिती आहे का. <laughs> मला सगळं पाहिजे, सगळं पाहिजे. हो ना अनामिका? चेतन मी गरम पाणी केलं प्यायला, थोडं पी, थोडंसं सकाळचं प्यायचं असतं, थोडं चांगलं लागतं.
हम्म, ते.
हे बघा छान असं आपल्या कढीपत्त्याच्या झाडावर हे बघा मस्त आता कढीपत्ता होतोय. तर मी दोन तीन दिवसापासून त्यातलंच वापरते बघा, कारण काय आहे ना ते जेवढे आपण काढत राहणार ना पानं अशी कुटणार ना तर मग ते चांगलं होतो कढीपत्ता. हे बघा तर जेवणाची तयारी चालू आहे माझी आता. इकडे बघा कुकर डाळ लावून घेते. हे बघा सगळं त्याच्यामध्ये मिक्स केलं. हे बघा शेवग्याच्या शेंगा वगैरे पण टाकल्यात. आणि इकडे बघा हे बघा अशा मस्तपैकी. आणि इथे हे बघा भाजी घातली आहे फोडणीला, हे बघा अशी मस्त वांग्या बटाट्याची. आणि त्याच्यामध्ये जरा एक मिनटं हं, हे बघा अशी त्याच्यामध्ये पण जरा दोन तीन शेवग्याच्या शेंगा आहेत ना, हे बघा घातल्यात मी. ह्याच्यामध्ये अजून जरा ओलं खोबरं घालणार मी. वाटप करणार होते पण म्हटलं जाऊ दे आता, कारण वाटप नाही करत आता, कारण अशी डाळ बनवते ना हे बघा अशी. तर मग हिला पण खोबरं घालेन भाजीमध्ये त्या पण, आणि आमटीत पण ओलंच खोबरं लागेल. <laughs> तर हे दोघांमध्ये पण आता आता शॉर्टकट करणार आहे, आता जास्त हे नाही करत बसणार आहे बघा. तर जरा अजून आताच फोडणीला घातले ना तर थोडी शिस्ती आहे हे बघा अशी. तर आता कुकर पण घेते लावून डाळीचा पटकन. आणि अनामिका पण तिकडे ओरडते, बोलते मला घ्यायला ये, कधीपासून आहे मी इकडे विंडोवरती. तर मला बोलते किती वेळ झाला मला घ्यायला ये, ओरडते वाटतं. <laughs> ओरडते म्हणजे ह्याचा अर्थ तिला कंटाळा आलाय, आता आतमध्ये यायचं आहे तिला, म्हणून ओरडते ती. आणि इकडे बघा थोडेसे चणे त्या भाजीमध्ये घातले मी, थोडेसे अनामिकाला दिले खायला, आणि हे थोडेसे मी खाते येता जाता. हे बघा असे ठेवलेत हे बघा. इकडे बघा मंडळी चेतनची आली आहे बहीण, तर तिने आणलाय तिळगुळ. तर अनामिका बघा तिळगुळचा डब्बा कसा ओढते बघा, तिला पण पाहिजे खायला, माहिती आहे का, मला पण द्या म्हणते, तुम्ही एकटं एकटं खाऊ नका म्हणून बघा कशी करते डब्यासाठी. बघा किती वेळ झाला प्रयत्न करत होती ती, माहिती आहे का. आणि हे बघा असे मस्त तिने लाडू केले आहेत तिळाचे, तिळगुळ वगैरे घालून मस्त असे. तर खूप छान होती टेस्ट वगैरे आणि खूप आवडले आम्हाला पण. आता झोप उडाली तिची. बघ
फक्त आणि फक्त मच्छरांचंच घर आहे.
बघा मनीषा आली आहे, पण मनीषाला ड्युटी लागली आहे मच्छर मारण्याची.
मनीषाला ड्युटी लागली आहे मच्छर मारायची आल्यापासून.
ती घाबरली मच्छर बघून, म्हणते बाप रे किती मच्छर आहेत बोलते, कसं झोपणार बघा असं बोलते ती. मग आम्ही कसं रोज राहतो विचार करा. <laughs> ती आल्यापासून मच्छरच मारते माहितीये का, सारखी बॅट चार्ज करते, मच्छर मारते. आणि इकडे आता आम्ही चहा वगैरे घ्यायला बसलो हे बघा.
हा रिअल तिळगुळ आहे आणि तो आपला लाडू.
तर असं चहा वगैरे घेतोय, संध्याकाळची वेळ आहे आणि त्यांना पण जरा दोघांना जायचं होतं बाहेर आम्हाला.
तुला माहितच आहे. तुला पण नाही माहिती.
तर तसं मी मी खोटं नाही बोलणार, तसं लाडू खाल्लाय, मस्त झालेत खूप लाडू.
आपला पण तिळगुळ द्यावी आता मनीषाला.
<laughs> तसं खाल्लाय मगाशी एक लाडू बरं, पण चेतनने नव्हता खाल्ला, चेतन खातोय आता.
हा, मी नाही खाल्लाय अजून, मी आता खाणार आहे.
हे बघा आज आहे उपवास, त्यामुळे ती खाते वेफर्स काहीतरी
Thank you.
वेफर्स.
खाते. हा तेच. <laughs>
आपल्याकडचा तिळगुळ दे आता मनीषाला.
हो चमचा नाही आणला ना, थांब जरा, आता चमचा नाही आणलाय ना मी.
चमचा नाही. <laughs> ठीक आहे.
कुठे जाते? हां, कुठे चालली? चल चल ये ये आतमध्ये ये, ये इथे ये, ये लवकर ये, चल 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 आतमध्ये चल, चल लवकर ये, ये लवकर ये.
कारण आपलं मेन सिटीमध्ये येतं ना म्हणून रत्नागिरीत चालू
हां चल, बाहेर नाही राहायचं, मच्छर आहेत बाहेर. आणि इकडे दोघं बघा काहीतरी काम करतायत, त्यांचं काहीतरी काम पेंडिंग होतं राहिलेलं, तर मग ते दोघं करत आहेत इकडे. हे बघा असं. आणि गप्पा खूप सगळ्या झाल्या आमच्या, आणि अशी कामं पण चालू होती सोबत. कुठे जाते? कुठे चाललीस? खेळतेस खेळतेस तू?
हे बघा मंडळी, ममताचं काय चालू आहे. ममता आणि मनीषा दोघे मिळून आज स्पेशल भेट करतायत, भजी करतायत.
हे टाकू
काय म्हणता, कुठली भजी करताय?
मला वाटतं अजून लागेल मसाला खेकडा भजी.
काय बोलते?
हो, आणि खेकडा भजी आणि ह्याला काय नाव ठेवूया ही आपली रोजची बटाटा भजी, <laughs> त्याला वेगळं काहीतरी नाव ठेवूया.
वा मस्त. <laughs> त्याला काय ठेवणार?
अजून थांब लागेल वाटतं, लागेल असं वाटतं.
अजून पाहिजे?
तिखट जरा आधी हे बघते आणि हे पण लागेल,
पीठ लागेल ना?
चला आता गरम गरम भजी रेडी होतील.
सगळ्यांनी या खायला.
येस, या मंडळी तुम्ही पण.
आणि आम्ही बघा मस्त अशा भजी वगैरे बनवल्या, कांदा भजी, बटाटा भजी. ती पण आली होती, तिचा पण उपवास होता ना, म्हणून म्हटलं चला त्या निमित्तानं जरा बनवूया, खूप दिवसांनी, म्हणून बनवली. अशा प्रकारे आमची भजी आता इकडे रेडी झालेली आहे. हे बघा मस्तपैकी मस्त फुगली आहे ना. आणि पाणी पण आलंय, तर चेतन पाणी भरतोय ना. चेतन
हो
झालं भरून?
झालं झालं.
आमचं पण झालंय आता जेवण वगैरे बघा सगळं, तर जेवायचंय आता. पाणी आलंय. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य केलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा.
या सर्वांनी जेवायला.
जेवायला आता जेवायला बसते आम्ही. आम्ही इकडे मध्ये, कारण तिकडे अनामिका आहे ना, तर मग ती येत राहते अनामिका जवळ, मग जेवायला वगैरे देणार नाही.
ओके.
आणि मग आपण जेवताना तिला पिंजऱ्यात ठेवायचं ना, ते कोंडून ते बरं नाही वाटत आम्हाला, <laughs> म्हणून मग आम्ही इकडेच बसतोय आज.
हो
घेऊन ये.
या मंडळी सर्वांनी जेवायला. हा स्पेशल केलाय ममताने आणि मनीषाने भजी. हे बघा,
जास्त जाते ना.
या तुम्ही सर्वांनी जेवायला. मंडळी आम्ही आता खाली आलोय जेवण. हे बघा,
नंतर आपण करू, फक्त शूट करून.
आणि यांचं शूटिंग चालू आहे.
कुठे जाऊ? तिकडून एक फेरी मारून येऊया चल, तिथून त्या बाजूने.
चला
हा जेवण वगैरे झालं आमचं आणि मग थोडं म्हटलं की जरा खाली फेरी वगैरे मारून येऊया एक. तर मस्त असं डीमार्टपर्यंत गेलो तिकडे पुढे, आम्ही नेहमी जातो त्याच ठिकाणी. आणि छान वाटलं जरा बाहेर फिरून वगैरे आल्यावर. मग छान असा एक राऊंड मारून आलो वीस पंचवीस मिनिटाचा. आणि मग घरी येऊन मग काय, आणि इकडे येतोच तर मग हे बघा आमच्या सोसायटीमध्ये पूजा आहे ना, तर बघा असं मस्त सगळं गेट वगैरे बघा सजवलंय छान वगैरे.
पूजा पण काढलाय गेट बघा.
हे बघा इकडे असं
पण लाईटचा फोकस येत आहे.
आतमध्ये पण मस्त असं लाइटिंग वगैरे केली आहे. हे बघा छान वाटतं खूप. काल सगळं साफसफाई वगैरे पण केली आणि बघा सगळेच काम करत होते आणि जस्ट ते पण आत्ता गेलेत घरी सगळं आवरून. आणि आम्ही पण आता पोचलोय. हे बघा असं इथे पूजा वगैरे असते. हे बघा असं सभा मंडप, इथे पूजा वगैरे मांडतात. हे बघा इथे असं छान मस्त वाटते बघा. हे बघा जस्ट आता आम्ही जाऊन आलो खाली राऊंड मारून आणि आल्या आल्या लगेच अनामिका धावत आली माझ्याकडे. मग तिला जरा घेतलं थोडं पाच दहा मिनटं, तिला जरा झोपवलं, थोडी तिच्यासाठी अंगाई वगैरे म्हटली. <laughs> ती बघा आणि मस्त छान अशी झोपून गेली ती. आणि आता आमचं पण आवरलं होतं, तर चला मंडळी आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, काळजी घ्या सगळ्यांनी.